सो आपण आज चेक करतोय की कुणाची एनर्जी पिक झालेली आहे. तर इथे एका अशा महिलेची एनर्जी पिक झालेली आहे जी सध्या खूप काही विचारात आहे, जी काही खूप काही सध्या निगेटिव्हिटीमध्ये आहे, जिने स्वतःला स्वतःच्याच बंधनामध्ये जखडून घेतलेलं आहे. तिला बाहेर जायचं आहे परंतु ती बाहेर जाऊ शकत नाही. तिच्या जीवनामध्ये जे चाललेलं आहे त्यावरती ती खूप विचार करत आहे. स्वतःला एका अशा चक्रामध्ये गुंतून घेतले की त्याच्यामधून बाहेर पडणं कदाचित त्या स्त्रीला आता अवघड होत आहे. स्वतःचा मार्ग शोधणे हे त्या स्त्रीला खूप अवघड जात आहे, कारण की मागे ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये आपण पाहतोय द टॉवरचं कार्ड आलेलं आहे. द टॉवरचं कार्ड कोणत्या तरी गोष्टीचा एक भयानक अंत दर्शवितं. एक अशी गोष्ट जी त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये खूप महत्त्वाची होती. ही एखाद्या महिलेची किंवा पुरुषाची कोणाचीही एनर्जी असू शकते. तर आपण पाहिलं की हे टॉवरचं कार्ड आपल्याला दर्शवित आहे की असा काहीतरी खूप मोठा आघात त्या व्यक्तीवरती झालेला आहे. अशा एका व्यक्तीची एनर्जी आज पिक झालेली आहे. तर आपण पाहिलं की सध्याची जी एनर्जी मिळालेली आहे ती कुणाच्या तरी ब्रोकन हार्टची मिळाली आहे. कुणाचं तरी हृदय तुटलेलं आहे, कुणाच्या तरी जीवनात खूप मोठं असं काहीतरी घडून गेलेलं आहे, ज्याचा विचार करून करून ती व्यक्ती सध्या स्वतःही दुःखी राहत आहे आणि त्याला त्याच्यातून बाहेरही पडण्याची इच्छा होत नाही. अशी एक व्यक्ती आहे, तिची एनर्जी अशी आपल्याला मिळत आहे की त्या व्यक्तीला वाटतंय बाहेर पडावं, पण तिने स्वतःलाच इतकं जखडून घेतलंय की त्या व्यक्तीला त्याच्यातून बाहेर पडण्याची सुद्धा इच्छा आता होत नाही, कारण जीवनामध्ये घटनाच अशी घडून गेली आहे. कुणाचं तरी खूप काही असं प्रेम होतं किंवा काहीतरी मनातील भावना होत्या, त्या कदाचित दूर गेलेल्या आहेत. आपण पाहतोय आपल्याला टॉवरचं कार्ड दिसतंय. टॉवरचं कार्ड कुठलं तरी नातं संपल्याचंच आपल्याला इथे एनर्जी दिसून येते. एखादं नातं असू शकतं जे संपुष्टात आलेलं आहे किंवा कुणाच्या तरी जीवनामध्ये अशी काहीतरी घटना घडलेली आहे ज्याने त्या व्यक्तीचं मन पूर्ण हेलावून गेलेलं आहे. उनकी दुनिया ही जैसे तहस महस हो गई हो, ऐसा ही कुछ एनर्जी हमें इस कार्ड से मिलती है. तो सध्या आपल्याला ह्या दुःखातून बाहेर पडण्याची गरज आहे. आपण पाहतोय की असं काहीतरी कुणाच्या तरी जीवनात घडून गेलंय, एखादा अपघात, खूप मोठं काहीतरी कुणाच्या जीवनामध्ये सुसायडल थॉट्स किंवा मग काहीतरी अडचणी येऊन गेलेल्या आहेत जीवनामध्ये, त्याच्यातून बाहेर पडण्याचा ही व्यक्ती प्रयत्न करत आहे परंतु ती बाहेर पडू शकत नाही. अशी काहीतरी कुणाची तरी मनाची अवस्था आपल्याला ह्या कार्ड्सवरून दिसत आहे.
सध्या ती व्यक्ती आपल्या जीवनामध्ये खूप काही चांगलं करण्याचा प्रयत्न करत आहे, काहीतरी पॉझिटिव्हिटीकडे जाण्याचा प्रयत्न करत आहे, काहीतरी नवीन कार्य करण्याचा प्रयत्न करत आहे, त्याच्यातून ह्या ब्रेकअपच्या एनर्जीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहे किंवा घरातील झालेले वादविवाद असो, कुणाचं तरी जाण्याचं दुःख असो, याच्यातून बाहेर पडण्याची ती व्यक्ती हे करत आहे, प्रयत्न करत आहे. ही एनर्जी कुणाची तरी व्यक्तीचा अपघाती मृत्यूसुद्धा दर्शवितो किंवा कुणाचा तरी काहीतरी खूप मेजर काहीतरी हेल्थ इश्यूसुद्धा आपल्याला इथं दिसून येतोय आणि ब्रोकन हार्टची एनर्जी पण येथे दिसून येते. ही व्यक्ती सध्या खूप संघर्ष करत आहे. त्याच्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडून येण्यासाठी ही व्यक्ती आपल्याला दिसतंय संघर्ष करत आहे. फॅमिलीशी म्हणा, बाहेरच्या आसपासच्या लोकांशी म्हणा, आपण खूप चांगले असतो, आपण चांगला वागण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु जे आजूबाजूचे लोक असतात त्यांना वाटत नसतं की ह्यांचं चांगलं व्हावं किंवा आपण खुश राहिलेलं काही लोकांना कदाचित पाहवलं जात नाही, कारण की त्यांचे विचार असतात हे व्यक्ती आपल्यापेक्षा पुढे कसं काय जाऊ शकतात, आपल्यापेक्षा यांना जास्त कसं काय मिळू शकतं. अशा प्रकारचे हीन मनोवृत्ती असणारे लोक आपल्याला आपल्या आजूबाजूलाच नेहमी दिसत असतात. त्यामुळे अशा लोकांकडे आपल्याला इग्नोर करायचं आहे. आणि सध्याची जी कंडिशन आहे आपण पाहतोय की कुठंतरी चांगल्या जीवनासाठी आपण धडपडत आहोत, काहीतरी आपल्याला खूप चांगलं करायचं आहे, आपल्याला खूप वेल्थ कमवायची आहे, आपलं छानसं घर आपल्याला पाहिजे आहे, आपलं व्यवस्थित मॅरेज झालेलं आपल्याला पाहिजे आहे, आपलं व्यवस्थित फॅमिली सेटल झालेली आपण स्वप्न पाहतोय. परंतु त्यामध्ये आपल्याला कामाच्या ठिकाणी, आजूबाजूच्या फॅमिली रिलेटेड लोकांमध्ये किंवा आपल्या सराउंडिंगमध्ये जे कोणी पीपल आहे त्यांच्यामध्ये आपल्याला सर्व्हाइव्ह करण्यामध्ये काही अडचणी येत आहेत, हे आपल्याला ह्या कार्डमधून दिसून येत आहे. परंतु ही जी फ्युचर एनर्जी जर आपण पाहिली, ही झाली सध्याची आपली एनर्जी, परंतु फ्युचर एनर्जी आपल्याला आपल्या दोन्ही प्रकारच्या जीवनामध्ये बॅलन्स दाखवत आहे. आपल्या फॅमिली रिलेटेड आणि आपल्या व्यावसायिक जीवनामध्ये आपल्याला येथे बॅलन्स कुठेतरी आपण साधतोय हे दिसून येत आहे. आपण पाहतोय की आपण दोन्ही प्रकारच्या जे आपले जीवन आहे, म्हणजे आपलं फॅमिलीशी, आपलं मनातील अंतरंगातील आपलं एक जीवन असतं आणि आपण बाहेर जे लोकांना दाखवतो ते एक आपलं जीवन असतं. तर ह्या दोन्हीमध्ये कुठेतरी आता बॅलन्स निर्माण झालेला आपल्याला दिसून येईल. फ्युचरची एनर्जी आपली तशीच पीक झालेली आहे. आपल्या जीवनातील नातेसंबंध आपल्यापासून दूर गेलेले असतील किंवा कुणी आपले हार्ट तोडलेलं असेल, कुणी आपल्याला खूप काही पेन दिलेला असेल, आपल्या जीवनात खूप काही अशी मोठी दुःखदायक घटना घडून गेलेली असेल, तरीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये आपल्या जीवनामध्ये बॅलन्स साधण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला परमेश्वर आपल्या जीवनामध्ये चमत्कारिकरित्या बदल घडवून आणणार आहे. चमत्कारिकरित्या बदल तेव्हाच घडतो, तर चमत्कारिकरित्या बदल आपल्या जीवनामध्ये तेव्हाच घडतात जेव्हा आपण अध्यात्माशी जोडले जातो.
ज्यावेळेस आपण आपल्या भौतिक जीवनाशी आणि स्पिरिच्युअल जीवनाशी दोन्हीमध्ये जेव्हा आपण बॅलन्स साधतो त्याच वेळेस आपल्या जीवनामध्ये चमत्कार व्हायला लागतात. तर चमत्कार कसे होतात जीवनामध्ये, तर माझं तर स्वतःचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगते. कारण की ज्यावेळेस मी अध्यात्मामध्ये प्रवेश केला त्यावेळेस मला नेहमी सारखं वाटायचं की आता काय करायला पाहिजे, म्हणजे सारखं सारखं विचार यायचे, निगेटिव्ह विचार यायचे, कधी पॉझिटिव्ह विचार यायचे, ह्याच्यामध्ये जम्बलिंग व्हायचं. परंतु मी त्यावेळेस आपल्याला अतिशय सोपा मार्ग परमेश्वराने स्वतः दिलेला आहे की आपल्याला नामजप करायला पाहिजे. ज्यावेळेस आपण नामजप करतो त्यावेळेस आपले विचार शुद्ध व्हायला लागतात, आपली जी भावना आहेत त्या पवित्र व्हायला लागतात. त्यामुळे आपल्या मनामध्ये जेव्हा निगेटिव्ह विचार यायला लागतात त्याच्यासाठी ते थांबवण्यासाठी आपल्याला नामजप करायला पाहिजे. तर आपल्याला हे कार्ड हेच दाखवते की आपल्याला भौतिक जगताशी जेव्हा आपल्याला जुळून घेण्याची वेळ येते त्यावेळेस परमेश्वरच आपल्याला मदत करू शकतो. आपण आपल्या जीवनामध्ये दोन्ही बाजूनी बॅलन्स साधण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच वेळेस आपल्या जीवनामध्ये चमत्कार व्हायला सुरू होतात आणि हे चमत्कार फक्त परमेश्वरच करू शकतो आपल्या जीवनामध्ये. कारण की आपल्या जीवनामध्ये आपण दोन्ही ठिकाणी बॅलन्स साधण्यासाठी एक 3D life असतं, एक 5D life असतं. दोन्हीमध्ये जेव्हा आपण बॅलन्स साधण्याचा प्रयत्न करतो, आपलं जीवन कुठेतरी चांगल्या ठिकाणी घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला आपल्या जीवनाकडून काय पाहिजे असतं, घर, गाडी, बंगला, पैसा, संपत्ती, पदप्रतिष्ठा, आपण सगळ्याची अपेक्षा करतो. ते आपल्याला परमेश्वर भविष्यात देणार आहे, कारण की त्यासाठी आपल्याला परमेश्वर स्ट्रेंथ देतो आहे, स्ट्रेंथ देतो आहे. आपल्याकडं आपल्या जीवनामध्ये खूप सारे दुःख आले, संकट आले, त्रास झाला आपल्याला, परंतु आपण त्याच्यामध्ये कधीही हरलो नाही, कारण की ती स्ट्रेंथ आपल्याला परमेश्वराने दिलेली आहे. आपल्याला अध्यात्माशी जोडलेलं आहे परमेश्वराने. परमेश्वर त्यांच्या लाडक्या, त्यांच्या प्रिय, त्यांच्या जे जवळचे असतात त्यांना कधीही कमी पडू देत नाही, कायम त्यांच्यासोबत असतो. परमेश्वर नेहमी त्यांच्यासोबत असतो. जे दुःखात असतात, संकटात असतात, संकटाशी दोन हात करण्याची त्यांच्यामध्ये स्ट्रेंथ तोच परमेश्वर आपल्याला देत असतो. जरी आपण क्वीन ऑफ कप्स असलो, आपल्यामध्ये जरी भावनिकता जास्त असली, आपण जरी अतिशय इमोशनल असलो, आपल्याला जरी लोकांशी इमोशनल अटॅचमेंट होत असली, आपल्याला जरी लोकांनी खूप दुखावलेलं असलं, आपण लोकांसाठी खूप केलं, लोकांच्या आपण प्रत्येक गोष्टीला आपण त्यांच्या होला हो केलं, त्यांच्याशी प्रेम केलं, त्यांना आपण मदत केली, त्यांच्यासाठी आपण जीवनातली अनेक वर्ष वाया घालवली, त्यांच्यासाठी आपण जवळपास आपलं सर्वस्व सुद्धा दिलं, तरी सुद्धा आपण एक इमोशनल बीइंग असल्यामुळे आपल्याला खूप साऱ्या अडचणींना तोंड द्यावं लागलं, तरी सुद्धा कुठेतरी परमेश्वर आपला न्याय करणार आहे. परमेश्वर आपला न्याय करणार आहे आणि आपल्याला आपले जे इमोशन्स आहेत त्याची भरपाई नक्की मिळणार आहे. आपण म्हणतो की आपण केलं, हे सगळं केलं, ते सगळं केलं, परंतु हे सगळं करणारा, करून घेणारा हा परमेश्वरच असतो. जरी आपल्या चांगल्या वाईट गोष्टींचा सुद्धा इथं न्याय होणार आहे. भविष्यामधली एनर्जी आपण पाहतोय.
परमेश्वर आपण जे काही गोष्टी केल्या त्याचा न्याय करतच असतो. आपल्याला वाटतं की आपलं हे बघणारं कोणी नाही आहे, परंतु तसं नसतं. आपण चांगलं केलं त्याचासुद्धा न्याय परमेश्वर करतो आणि वाईट केलं त्याचासुद्धा न्याय परमेश्वरच करतो. तर भविष्याची एनर्जी आपल्याला दिसते. आपण लोकांसाठी खूप केलं, इमोशनली आपण त्यांच्यासाठी खूप स्वतःला वाहून घेतलं, प्रत्येक गोष्टीसाठी आपण त्यांनी आपल्याला गृहीत धरलं, जवळपास त्यांनी आपल्याकडून सगळ्या गोष्टी करून घेतल्या, परंतु ह्या गोष्टीचा न्याय परमेश्वर भविष्यात नक्की करणार आहे आणि हा न्याय आपल्याला आपल्या जीवनाचं एक चांगलं ध्येय आपल्याला देणार आहे आणि आपल्या जीवनामध्ये आपण जे काय मागितलं, जे काय आपल्याला पाहिजे होतं ते सुद्धा आपल्याला मिळणार आहे. कारण की शेवटची एनर्जी आपल्याला मिळालेली आहे लव्हर्सची. आपण पाहतो, मी तुम्हाला सांगितलं की कुणाची तरी ब्रोकन हार्टची एनर्जी आहे, कुणाची तरी रिलेशन ब्रेक झाल्याची एनर्जी, तर ते कन्फर्म करते लव्हर्सचं कार्ड. तर भविष्यामध्ये ज्या कोणी लोकांनी आपल्याला त्रास दिला त्यांच्यासुद्धा पेक्षा कोणीतरी जास्त चांगला पर्याय आपल्यासमोर उभा राहू शकतो, किंवा जी व्यक्ती आपल्याला सोडून गेली, जे व्यक्तीने आपल्या भावना समजून घेतल्या नाही, ती व्यक्ती आपल्या जीवनामध्ये परत येणार आहे, हेच आपल्याला ह्या कार्डमधून दिसून येतंय. तर आपण भविष्यातल्या एनर्जी चेक केल्या, पास्टच्या एनर्जी चेक केल्या, प्रेझेंटमध्ये काय आहे हे पण आपण पाहिलं. आपल्या जीवनामध्ये खूप काही दुःखदायक घटना घडल्या, त्याच्यातून आपण बाहेर पडू शकलो नाही, पण सध्या आपण कुठेतरी स्वप्न पाहतोय या सगळ्यातून बाहेर राहण्याचा, पॉझिटिव्ह राहण्याचा. परंतु सध्याच्या जीवनामध्ये सुद्धा आपल्याला काही अडचणींना सामोरे जावं लागतंय, परंतु आपण ह्याच्यामध्ये आपल्या व्यावसायिक जीवनामध्ये आणि आपल्या पर्सनल जीवनामध्ये आपण बॅलन्स साधण्याचा प्रयत्न करतोय आणि परमेश्वर आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्यासाठी परमेश्वर त्या सगळ्या गोष्टी देणार आहे, ज्याच्यामुळे की आपण स्पिरिच्युअल जगताशी सुद्धा कनेक्टेड राहायला पाहिजे आणि आपल्या जे आपले घरगुती फॅमिली लाईफ आहे त्याच्याशी सुद्धा आपल्याला ह्या भौतिक जगताशी सुद्धा आपल्याला कनेक्टेड राहायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला काही स्पिरिच्युअल गोष्टीसुद्धा करायच्या आहेत, कारण की ती स्ट्रेंथ आपल्याला परमेश्वर भविष्यामध्ये नक्की देणार आहे. आपण जरी क्वीन ऑफ कप्स असलो तरी पण आपण हरलेलो नाहीये. आपण एक चांगला विचार करणारे आहोत, सगळ्यांसाठी ममत्व भाव आपल्यामध्ये आहे आणि याचाच न्याय कुठेतरी होणार आहे. आपण लोकांसाठी खूप काय केलं त्याचा सुद्धा परतावा आपल्याला परमेश्वर देणार आहे, त्याचा न्याय आपल्याला मिळणार आहे. कारण की बॉटम ऑफ the डेकमध्ये आलेलं होतं लवर्सचं कार्ड, तर लवर्सचं कार्ड आपल्या जीवनामध्ये आपल्या जे आपण खरं प्रेम, ट्रू लव आपण जे शोधत आहोत, जे आपल्याला मिळालं नाही कधी जीवनामध्ये, आपण लहानपणापासून अगदी आपण जसे आपण एकदम छोटे होतो तेव्हापासून सुद्धा आपण प्रेमासाठी आपण लहानपणापासून ज्या प्रेमापासून वंचित राहिलो, आपल्याला ते मिळालं नाही, कधीही कोणी आपल्याला समजून घेतलं नाही, आपण शोधत राहिलो ह्याच्यात त्याच्यात, आपल्याला मिळेल का, आपल्याला मिळेल का, कुणीतरी आपल्याला समजून घेणारा व्यक्ती मिळेल का, कुणीतरी आपल्यासाठी फक्त आपण काही न करता तो व्यक्ती फक्त आपल्यासाठी करेल का, आपल्याला आपल्या जीवनामध्ये साथ देईल का, अशा व्यक्तीचा आपण नेहमी शोध घेत होतो आणि ती व्यक्ती आपल्याला मिळाली नाही. कारण की खरं प्रेम आपल्याला अजूनही आपल्या जीवनामध्ये मिळालं नाही. जेव्हा ते खरं प्रेम आपल्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये येणार आहे. ज्यावेळेस आपण आध्यात्मिक मार्गाला जाऊ त्यावेळेस परमेश्वर आपल्याला त्या खऱ्या प्रेमाशी नक्की आपली भेट घालून देणार आहे. तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की जे काही आपण संकट सहन केले, त्रास सहन केले, परंतु त्याचा कुठेतरी आता समाप्ती होणार आहे. फ्युचरची एनर्जी तर तशीच दिसत आहे. सो आपल्याला आपल्या जे क्षेत्रात आहे, त्या ज्या क्षेत्रात आपण असू त्या क्षेत्रामध्ये मन लावून काम करण्याची गरज आहे. जे कुणी आपल्या विरोधात वागत असतील, बोलत असतील तर त्यांना ते बोलू द्या, त्यांना त्यांचं काम करू द्या आणि आपण आपलं काम करायला पाहिजे. कारण की आपण ज्या शोधात आहोत, जे आपल्याला मनापासून पाहिजे आहे, ममत्व भाव पाहिजे आपल्याला सुद्धा. आपण सतत दुसऱ्यांसाठी करून करून आपण एक दिवस थकून जातो. आपल्याला वाटतं की अरे आपलं कुणी आहे का नाही, आपल्यासाठी कुणी करणार आहे का नाही. तर असं नका समजू, परमेश्वर सगळ्याचा न्याय करणार आहे. कारण की आपल्याला तशी एनर्जी फ्युचरमध्ये दिसत आहे. परमेश्वर सगळ्यांचा न्याय करणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही नामजप करा. नामजप 10 मिनटं संध्याकाळी बसून आपल्या देवाजवळ बसून 10 मिनटं तुम्ही नामजप करा. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये ट्रू लव्ह तुमच्यासाठी येणार आहे. सो हीच होती आजची रीडिंग. ज्यांचे ज्यांच्याशी रेझोनेट झाली असेल त्यांनी लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ असे कमेंट करा. ज्यांच्याशी रेझोनेट होती तेच नका करू, बाकीच्यांनी केली तरी पण चालेल. कारण की कुणासाठी पण असू दे, आपल्याच आपण इथं राहतोय 3Dमध्ये, म्हणजे आपण एक स्पिरिच्युअल बिंग आहोत, तर सगळ्यांसाठी कल्याण हो हाच आपण नेहमी विचार करत असतो, कारण की आपण एक आध्यात्मिक व्यक्ती आहोत. सो नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.